बाबुराव पाचर्णे असते तर मी हा विषय घेतला. मगाशी सांगितलं, बाबुराव पाचर्णे जर हयात असते तर मला पक्ष बदलायचा विषय नव्हता. मग तालुक्यात मला स्थानिक आमदारांच्याकडून ज्या लोकांना अडचणी यायच्या आणि माझा संघर्ष मोठा असल्यामुळं या लोकांना ज्या ज्या अडचणी यायच्या ते मी सॉल्व्ह करू शकत नव्हतो. आमदार मला मदत करायचे, मंत्रालय असो, आमका असो, तहसीलदारांना फोन कर, इकडे SP ऑफिसला फोन कर, अनेक प्रसंग आहेत लोकांचे. म्हणजे मी बाजूला सरल्यामुळं माझ्या जवळच्या लोकांचा ट्रॅक्टरसुद्धा उचलायला लागत नव्हता. मी दुसऱ्या कारखान्याला ट्रॅक्टर लावायचा, ॲडव्हान्स मिळवायचा असलं, मुलगी परदेशात जायची, तिला फीला पैसे मिळाले पाहिजे, ऊस गेल्यावर तुला पैसे मिळतात काय, ऊस गेला पण अगोदर पैसे द्या, त्यांना मिळणार नाही. परदेशात असू द्या, शिक्षण असू द्या, मेडिकलला असू द्या, या लोकांना पैसे मिळत नव्हते. आणि सरकारी दरबारी मग इथं आमचं काम सगळीकडे अडायचं. आणि मग आता साहेब गेले, मी मगाशी स्पष्टपणाने सांगितलं, बाबुराव पाचर्णे गेले, माझ्या राजकारणातला वशिला गेला. मग मी वशिला शोधायला गेलो. अशोक पवारांच्या पुढं नुसतं सुट्टं काम करणं एवढी सोपी गोष्ट नाही. मग मला कुणाचा तरी आधार पाहिजे. मग मी पूर्वी त्याच पक्षात होतो, फक्त सांगून बाजूला गेलो. अशोक पवारच तिथं बरोबर होते, ते बाजूला गेले आणि मला जागा झाली, असं माझं स्वतःचं मत झालं.